ते काय म्हणणं आहे तुमचं?
सांगा सर.
म्हणणं सांगा.
दारूबंदी,
आ
कोण्या गावची?
थेरबनची दारू बंद हो, मटण बंद हो, दारू बंद हो.
कोण्या कोण्या गावची?
थेरबन हो.
थेरबन.
काय झा- काय प्रकार झाला तिथे?
काय स- औषध पिऊन तर मराले,
माणसं मराले औषध पिऊ पिऊ आखरीवर आले आता गाव.
अवैध दारूचे धंदे चालतात का तुमच्या गावात?
संध्याकाळी जेवण करणार बाया. हा, भरपूर चालतात.
भरपूर चालतात.
वीज दुकान आहे साहेब, वीज दुकान.
सणाच्या दिवशी सण खाऊ देईना आले.
विना विना परवानगी दुकान चालतात.
संक्रांतीच्या दिवशी एका बाईनं जेवण केलं.
आणि किती किती लोक विकतात?
सात आठ जण तरी निघतात.
सात आठ जण लय
किती वर्षापासून?
भरपूर वर्ष झाले.
दिवसापासून. किती बारे आम्ही चौकशी केल्या तर एक बी तवा घेतली नाही.
सोळा वर्ष व्हायला सर, सोळा सतरा वर्ष. आतापर्यंत पोलीस स्टेशनला अर्ज, तहसीलदारला अर्ज केला होता का तुम्ही?
सगळं अर्ज केल्या पण आत- हा?
कोणी आलं नव्हतं का तिथं? पोलीसवाले वगैरे कोणी आले नव्हते?
काय करता येऊन सन्या हप्ते घेतात, महादेवापाशी पाया पडून इकडे निघून येतात, ते तिकडे येतात.
असं का? ते पोलीसवाल्याला हप्ते देत होते काय?
असं आहे. हा? मग आम्ही केले बंद, ते ते नकाच म्हणले आमच्या गावाला.
आता याच्यानंतर आवटे साहेब यांनी तुम्हाला अं, तिथे बंदोबस्त करण्याचं आश्वासन देत आहेत.
हो.
आवटे सर, यावर आपली काय प्रतिक्रिया आहे?
अ, थेरबन या गावच्या सर्व महिला अ, मिळून दारूबंदी करण्यासाठी गावची आलेल्या आहेत. त्यांचं मी प्रथमतः स्वागत करतो की गावातूनच असं इनिशिएटिव्ह होतं आहे. आत्ता सांगितलं की अ, पोलीस येत नाहीत वगैरे. आमच्या थेरबन या गावामध्ये आत्तापर्यंत भरपूर रेट्स झा झालेले आहेत. अ, आमचे बीट अंमलदार असो, संबंधित बीटा बीटाचे अधिकारी असो, त्यांनी वेळोवेळी अ, अ, दारूच्या रेट्स केलेल्या आहेत. इथून पुढेही अ, महिलांची जर इच्छा असेल, गावातल्या महिलांनी जर ठरवलं तर काहीही होऊ शकतं. त्याचं प प्र प्रत्यय नांदा म्हैसापट्टी या गावातील आपण दारू अ, दोन महिन्यापूर्वीच पूर्णपणे दारू नांदा म्हैसापट्टी या गावची बंद केलेली आहे. जर गावाची इच्छाशक्ती असेल तर गावाच्या पुढं राव कोणी काय करू शकत नाही. आमचे अ, महिलांदेखत मी आश्वासन देतो की आमचे पोलीस वेळोवेळी या ठिकाणी येऊन दारू असेल किंवा काय अवैध व्यवसाय अजून काय असतील तर त्याच्यावर वेळोवेळी रेड करण्याच्या त्यांना सूचना दिल्या जातील. फक्त एवढंच आहे की अ, विनंती की गावातील अ, महिला किंवा इतर पुरुष असो की त्यांनी अवैध विक्री करणारे व्यावसायिक आहेत त्यांना पाठीशी न घालता पोलिसांना अ, हातात हात घालून सहकार्य केलं, अ, वेळोवेळी बातम्या दिल्या किंवा अ, हे केलं तर अ, त्याच्यात अजून आपल्याला इफेक्टिव्ह म्हणजे इफेक्टिव्ह कारवाई करण्यासाठी आपल्याला त्याच्यातून प्रेरणा पोलीस या गोष्टीमध्ये करण्यात येईल.